गडकोटांच्या संवर्धनासाठी निधी द्या, संसदेत खासदार नीलेश लंके यांची घणाघाती मागणी. छत्रपतींच्या गडकिल्ल्यांच्या दुरावस्थेवर संसदेतून हल्लाबोल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे प्रतीक असलेले गडकोट, किल्ले आणि त्या परिसरातील ऐतिहासिक मंदिरे आज दुरावस्थेत आहेत. या संवेदनशील प्रश्नावर शुक्रवारी लोकसभेत थेट आवाज उठवत अहिल्यानगरचे खासदार नीलेश लंके यांनी केंद्र सरकारकडे निधीची ठामपणे मागणी केली.
लंके.
अध्यक्ष सभापती महोदय, मी अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपलं लक्ष वेधित आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, 18 पगड जाती धर्मातील सर्व मायबाप जनतेला घेऊन चालणारा राजा, दूरशासक म्हणून ज्यांची जगात ओळख निर्माण करणारे छत्रपती शिवराय, त्या छत्रपती शिवरायांनी असंख्य गडकोट किल्ले उभे केले आणि त्या गडकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये जे मंदिर आहेत त्या मंदिर आणि गडकोट किल्ल्यांची आज दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मी आपणाद्वारे केंद्र सरकारला विनंती करतो की या गडकोट किल्ल्याच्या संवर्धनासाठी या गडकोट किल्ले सुसज्ज पद्धतीने पुन्हा एकदा आपल्यासमोर उभे राहिले पाहिजे. यासाठी शासनाने भरीव अशी निधी मंजूर करून त्या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करावे हीच आपणाद्वारे विनंती करतो. जय शिवराय.
गुड. माननीय श्री अनिल फिरोजिया जी.